नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये विचारलेले आधुनिक भारताचा इतिहास या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती आधुनिक भारताचा इतिहास. संस्कृत कवी कालिदासाने नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणते काव्य रचले? संस्कृत कवी कालिदासाने रामटेक येथे मेघदूत हे काव्य रचले. जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी व तारीख खालील पर्यायांमधून निवडा. जालियनवाला बाग हत्याकांडाशी संबंधित इंग्रज अधिकारी व तारीख एप्रिल 13, जनरल डायर हे होते. खालीलपैकी कोणी इंग्रजांविरुद्ध कुका चळवळ उभारली होती? गुरु रामसिंग यांनी इंग्रजांविरुद्ध कुका चळवळ उभारली होती. अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध कोणी लावला? कोलंबसने अटलांटिक महासागर पार करून भारताकडे जाण्याचा प्रयत्न करताना अमेरिका खंडाचा शोध लावला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताने जगात इतर देशांसंबंधी कोणते धोरण स्वीकारले? स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारताने जगात इतर देशांसंबंधी अलिप्ततावादाचे धोरण स्वीकारले. कोणता ग्रंथ स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिला नाही? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला नाही. खालीलपैकी कुणी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार करण्यासाठी सुरू केली? डच यांनी पहिली जॉईंट स्टॉक कंपनी भारताशी व्यापार करण्यासाठी सुरू केली. भारतीय स्वातंत्र्य चळवळीदरम्यान पुढील घटनांचा कालानुक्रमे योग्य क्रम लावा. उत्तर ऑप्शन बी, ब, ड, अ, क. ब मोर्ले मिंटो सुधारणा, ड मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा, अ चौरी चौरा दुर्घटना, क दांडी यात्रा.
इतिहास संशोधनाच्या कार्यासाठी V. का. राजवाडे यांनी या दिवशी पुण्यात भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. V. का. राजवाडे यांनी 7 जुलै 1910 रोजी भारत इतिहास संशोधक मंडळाची स्थापना केली. उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया असे कोणत्या चळवळीचे वर्णन केले जाते? सविनय कायदेभंग चळवळीचे वर्णन उचललेस तू मीठ मूठभर साम्राज्याचा खचला पाया असे केले आहे. भारत 1971 मध्ये युद्ध जिंकले होते म्हणून दरवर्षी कोणता दिवस विजय दिवस म्हणून पाळला जातो? 16 डिसेंबर हा विजय दिवस म्हणून पाळला जातो. नकुल व सहदेव हे कुणाचे पुत्र होते? नकुल व सहदेव हे माद्रीचे पुत्र होते. 18व्या शतकाच्या उत्तरार्धात चीनला कोणता देश असे म्हटले जाई? 18व्या शतकाच्या उत्तरार्धात चीनला निद्रिस्त देश म्हटले जाई. रवींद्रनाथ टागोरांनी सर या पदवीचा त्याग कोणत्या कारणामुळे केला? जालियनवाला बाग हत्याकांडाच्या निषेधार्थ रवींद्रनाथ टागोरांनी सर या पदवीचा त्याग केला. जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे कोणत्या संघटनेशी संबंधित होते? जॅक्सनचा वध करणारे अनंत कान्हेरे अभिनव भारत संघटनेशी संबंधित होते. बालहत्या प्रतिबंधक कायदा कधी पास झाला होता? बालहत्या प्रतिबंधक कायदा 1829 मध्ये पास झाला होता. आधुनिक भगीरथ असे कोणाला म्हटले जाते? आधुनिक भगीरथ असे कर्मवीर भाऊराव पाटील यांना म्हटले जाते. दादाभाई नौरोजी हे खालीलपैकी कोणत्या संस्थेशी निगडीत नव्हते? Dadabhai Naoroji Indian Independence League या संस्थेशी निगडीत नव्हते. ड्रेन ऑफ वेल्थ, संपत्ती वहन किंवा गळतीचा सिद्धांत कोणी मांडला आहे? दादाभाई नौरोजी यांनी ड्रेन ऑफ वेल्थ, संपत्ती वहन किंवा गळतीचा सिद्धांत मांडला आहे.
सन 1848मध्ये महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा कुठे काढली? महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा 1848मध्ये भिडेवाड्यात काढली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना कोणी केली? डॉक्टर के. बी. हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली होती. खालीलपैकी कोणी शेवटी मराठा पेशव्याला त्याच्या पदावरून हटवले, त्याचे प्रदेश ताब्यात घेतले आणि त्याला दूरच्या ठिकाणी पाठविले? लॉर्ड हेस्टिंग्ज याने शेवटी मराठा पेशव्याला त्याच्या पदावरून हटविले व दूरच्या ठिकाणी पाठविले. भारतीय स्वातंत्र्याचा कायदा कधी पारित झाला? भारतीय स्वातंत्र्याचा कायदा 18 जुलै 1947 रोजी पारित झाला. चलो दिल्ली ही घोषणा कोणी दिली होती? नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी चलो दिल्ली ही घोषणा दिली होती. भारतीय सिव्हिल सेवेचा जनक कोणाला म्हणतात? कॉर्नवॉलिस यांना भारतीय सिव्हिल सेवेचा जनक म्हणतात. बाबासाहेब आंबेडकरांनी मी हिंदू म्हणून जन्माला आलेलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा कोणत्या ठिकाणी केली होती? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवला येथे मी हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली होती. झाशीचा राजा गंगाधरराव याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? झाशीचा राजा गंगाधरराव याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव दामोदरराव हे होते. इंडियन सिव्हिल सर्व्हिस ICS ही स्पर्धा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण आहे? सत्येंद्रनाथ टागोर हे ICS ही स्पर्धा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारे पहिले भारतीय व्यक्ती आहेत. इसवी सन 1992मध्ये कोणत्या राज्यात मद्यपानविरोधी चळवळ सुरू करण्यात आली? आंध्र प्रदेश राज्यात 1992मध्ये मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली.
कोणत्या समाजसुधारकाच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली? नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.